लाडकी बहीण योजना ही ऑक्सिजनवर आहे. ज्या अर्थमंत्र्याच्या तिजोरीत खडखडाट आहे, पैसे कुठून द्यायचे ज्यांना कळत नाही, म्हणून लाडकी बहीण योजना काहीही करून जिवंत ठेवायचे, म्हणून या त्या विभागाकडून पैसे घेऊन हे लाडक्या बहीण योजनेला आता हे दोन चार महिने पैसे पाठवले जातील. अजित दादा अर्थमंत्री आहेत राज्याचे, त्यांना ही अपेक्षित नाही ही योजना चालावी म्हणून, पण पर्याय नाही. आपल्या लोकांना सेटल करायचंय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. मतदान मिळणार कसं, तर ह्या लाडक्या बहिणींना फसवून. बहीण फसली ती घरातले सगळ्यांना फसवते आणि एकदा निवडणुका झाल्या लाडकी बहीण योजना सुद्धा बंद होणार, हे लिहून घ्या. कुणालाच देणं चुकत नाही. शेवटी प्रत्येकाचा टोल ठरलेला आहे, प्रत्येकाची एक टक्केवारी ठरली, सगळ्यांना सगळं वाटप होतं. लूट जनतेची होते, जनतेच्या खिशावर दरोडा टाकला जातो. सगळी राजकीय पक्ष आणि खास करून सत्ताधारी ऍक्शन मोडवर आहेत. विरोधकांना संधीच मिळू द्यायची नाही, सत्ता काबीज करायची. मग पैसे वाटू आता शासनाचे, नंतर गोळा करू आपल्या हक्काचे. लाडकी बहीण योजना सरकारनं काढली कशाला? विधानसभेला जिंकण्यासाठी. लाडकी बहीण योजनेच्या जीवावरच आणि eknath shinde साहेबांच्या चेहऱ्याच्या जीवावर फडणवीस मुख्यमंत्री झाले, अजित पवार अर्थमंत्री झाले, पण त्याच eknath shinde साहेबांना दोन नंबरच्या पदावर अर्थात उपमुख्यमंत्री पदावर त्यांना सेटलमेंट करावी लागली. मित्रांनो, लाडकी बहीण योजना बऱ्याच वेळा म्हणले की ती बंद पडणार. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीची सगळ्यांची फेर तपासणी होणार आणि ज्यांनी लाडक्या बहीण योजनेमध्ये एका बाजूला सरकारी कर्मचारी आहेत पण फॉर्म भरलाय, त्या लाभ घेत आहेत. काल परवाच माहिती निघाली, अडीच तीन हजार सरकारी कर्मचारी महिलेने सुद्धा याचा लाभ घेतला. ज्यांच्या घरात गाडी आहे, ज्यांचे घर मोठी आहेत, या सगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्या सुद्धा महिलांनी फॉर्म भरले. पत्रकारांनी विचारलं की शासनाचा एवढा पैसा राज्य सरकार ज्या पद्धतीनं वाटलाय, लाडकी बहीण योजना तुम्ही बंद करणार आहे का? अर्थमंत्र्यांनी सांगितलं नाही करणार. राज्य मंत्रिमंडळामध्ये ज्या चर्चा झाल्या, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अजिबात करणार नाही. eknath shinde साहेबांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना हा एक कायदा केलेला आहे, बंद करण्याचा प्रश्नच येत नाही. लाडकी बहीण योजना बंद करू शकत नाही तो. लाडकी बहीण योजनेच्या जीवावर यांना उद्याच्या विधानसभा, भविष्यातल्या लोकसभा आणि त्याच्या अगोदर काही दिवसामध्ये, महिन्यांमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकायच्या. लाडकी बहीण योजना बंद कधी होईल? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या लोकांनी मतदान केलं आणि ह्यांच्या भूलतापांना जनता बळी पडली की बरोबर यांना मतं दिली की लाडकी बहीण योजना बंद होईल. तोपर्यंत होणार नाही. तोपर्यंत आदिवासी विभागाचा पैसा घेतला जाईल, मागासवर्गीयांच्या आयोगाचा पैसा घेतला जाईल, इकडून तिकडून पैसे काढले जातील आणि काहीही करून प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिलेला जी पासष्ट वर्षाच्या आतमध्ये आणि जी एकवीस वर्षाच्या पुढचे त्या लाडकी बहीण म्हणून तिला त्या ठिकाणी पंधराशे रुपये दिले जातील. एकवीसशे रुपये करण्याची सरकारमध्ये हिंमत नाही, कारण इकडे पंधराशे रुपयेच द्यायला सरकारकडे पैसे नाही. विधानसभा जिंकले, प्रचंड बहुमत मिळालंय, म्हणून भाजपला काहीही करून स्थानिक स्वराज्य संस्था एकदा जिंकल्या, त्या एकदा ताब्यात घेतल्या की मग योजना वगैरे काही नाही, सांगणार तिजोरीत खडखडाट आहे. आणि महिला सुद्धा म्हणणार बरं झालं आम्हाला आता काय वर्ष दीड वर्ष पैसे मिळाले, आमचं काम झालं, आम्ही पंधराशे रुपये विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जे गडबडीत निर्णय घेतला आणि बरोबर दिवाळी आमची जोरात झाली, त्याच्यामध्ये आम्ही खुश आहे, आम्हाला आमच्या लाडक्या भावानी भरपूर पैसे दिले. पण त्याच लाडक्या मुख्यमंत्र्यांनी, त्याच लाडक्या उपमुख्यमंत्र्यांनी, त्यांच्या आमदारांनी, खासदारांनी महागाईबद्दल चकार शब्द काढला नाही. महागाई वाढत चालली, सरकार बोलत नाही. बेरोजगारांची संख्या वाढली. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बेरोजगार तरुण पोरं पोरी महाराष्ट्रात पाहायला मिळतील. आणि अजून एक चार पाच वर्षांनी बघा, हे जे सगळं फुकट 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 चाललंय ना, रस्त्यावर भिकाऱ्यांची संख्या जास्त दिसेल. लोकांना काम धंदा नकोय आणि लोक काम पण नाहीत करत. मग सवय लावली पंधराशे रुपयाची, सवय वेगळ्या वेगळ्या ह्याची लावली, त्याच्यामुळं सगळे भिकारी होतील आणि हे मात्र सत्तेत राहतील. आता जी माणसांची गर्दी दिसती, माणसं तेच असतील, फक्त जे आज चांगली माणसं आहेत ते उद्या भिकारी झालेली दिसतील. अशी परिस्थिती महाराष्ट्रात या सरकारमुळे आल्याशिवाय राहणार नाही. यालाच लाडकी बहीण योजना म्हणतात. पण त्याच लाडक्या बहिणीची, त्याच लाडक्या बहिणीच्या नवऱ्याचे अर्थात दाजीचे पोरग असतील पोरगी असतील, नोकऱ्या मागतात, देत नाहीत. नोकरी भरती काढा म्हणलं करत नाहीत. आज फक्त महाराष्ट्रात कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, अहो साध्या कंपन्यांमध्ये सुद्धा वॅकन्सीज आज पाहायला मिळत नाही.
कमी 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 लोक केले जात आहेत, लोकांना कामावरून काढलं जात आहे. हे कुणाचं फेल्युअर आहे? बरेच उद्योग महाराष्ट्र सोडून बाहेर पळतायत. काही बातम्या येत नाहीत आणि काही बातम्या छापल्या जात नाहीत, परंतु हे विदारक सत्य आहे. मित्रांनो, याच मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे. लाडकी बहीण योजनेची टांगती तलवार ही काही दिवसापूर्वीची आहे, अर्थात काही दिवसच चालेल, नंतर तिचं काय होईल राज्य सरकार सांगेल, लाडके मुख्यमंत्री सांगतील, लाडक्या बहिणींचे भाऊ सांगतील. म्हणून आपण त्याच्यावर चर्चा करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण महत्वाचे विषय, ज्वलंत विषय जर आपण नाही चर्चा करणार तर कोण चर्चा करणार? जिवंत विचारांचीच माणसं क्रांती करू शकतात. ज्यांनी झोपेचं सोंग घेतलंय, जे मुरदाड झालेले, ते संघर्ष करणार नाहीत, बोलणार सुद्धा नाहीत. आपल्याला या व्यवस्थेच्या विरोधात प्रश्न विचारायचे, चर्चा करायचे, तीही संवैधानिक पद्धतीनं. आपल्याला कुणाला कमी लेखायचं नाही किंवा कुणाची मानहानी करायची नाही किंवा बदनाम करायचं नाही. जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे, पण जे तुम्ही हक्काचं दिलं पाहिजे तिथं मात्र तुम्ही चाल ढकलपणा करता, आमच्या संपूर्ण समाज व्यवस्थेला फसवतायत. त्याच्यावर हा संतोष शिंदे बोलणार, आणि शिंदे बोलणार म्हणजे रोखठोक बोलणार, म्हणून मी आपल्या समोर आलेलो आहे. बऱ्याच वेळेस बऱ्याच चर्चा चालतायत, बऱ्याच बातम्या येत आहेत. प्रत्येक महिन्याला सरकार समोर प्रश्न आहे की आला नवीन महिना आणि एक तारीख, दहा तारखेपर्यंत आपल्याला प्रत्येक लाडक्या बहिणीला पैसे पाठवायचे. मग पैसे काय करायचं? अनुसूचित आयोग असेल किंवा मागासवर्ग आयोग असेल, आदिवासी विभाग असेल, कुठूनही असेल, प्रत्येक वेगळ्या वेगळ्या खात्याकडून त्या त्या मंत्र्याकडून त्याच्याकडे पैसे शिल्लकच आहेत. कारण मंत्र्यांना पैसे खर्च करायचेच कसे, इथून सुरुवात आहे. आणि जर त्या अकाउंटला पैसे असतील, सरकार सगळे पैसे लाडक्या बहिणीला वर्ग करत आहे. जशा जशा आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येऊ पाहतायत, तसं तसं जशी जशी निवडणुकीची बिगुल वाजतायत, चर्चा होत आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा निर्णय दिलाय, चार महिन्याच्या आत तुम्हाला निवडणुका घ्याव्या लागतील. स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्या ठिकाणी सगळ्यांच्या निवडणुका झाल्या पाहिजे. तीन चार वर्ष झाली आज स्थानिक स्वराज्य संस्था वांझोट्यासारख्या पडलेल्या आहेत, कारण तिथं प्रशासक नावाचं भूत फक्त आणि फक्त पैसे छापायला त्या ठिकाणी तयार आहे. प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे. पुण्यातलं उदाहरण सांगतो. पुणे महानगरपालिकेच्या आयुक्ताची बदली झाली, दुसऱ्या आयुक्तांनी पदभार घ्यायची वेळ आली, आयुक्त बदली झाली, निघून चालले म्हणून लोकांनी फटाके वाजवले. का वाजवले? फक्त पैसा, फक्त भ्रष्टाचार आणि फक्त मलिदा याच्यावरच अधिकाऱ्यांचं कर्मचाऱ्यांचं टार्गेट आहे. इतकं महानगरपालिकांना, नगर परिषदांना सध्याच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी लुटलंय, हजारो कोटीचे मालक झालेत. माझी त्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांना ईडी, सीबीआय किंवा ही जी यंत्रणा विरोधकांच्या मागे लावत होते त्या सगळ्यांना विनंती आहे, जर तुमच्यात सत्सग विवेक बुद्धी असेल, हिंमत असेल तर सगळ्या महानगरपालिकेच्या आयुक्तापासून सेक्शन इंजिनियर पर्यंत सगळ्या क्षेत्रीय कार्यालय आणि महापालिका भवन मधल्या सगळ्या अधिकाऱ्यांची एकदा तुम्ही इन्कम टॅक्स ईडीच्या माध्यमातून चौकशी करा. राज्याचा जेवढा अर्थसंकल्प आहे तेवढा पैसा ह्या अधिकाऱ्यांच्या तिजोऱ्यांमध्ये किंवा त्यांच्या घरांमध्ये असेल. इतकी भयानक लूट झाली ह्या तीन चार वर्षात. म्हणून अधिकाऱ्यांनी जे जे काही खायचंय, जे काही लुटायचंय ते लुटलंय, पण नेत्यांना लुटायचंय, राजकीय पक्षांना सत्ता काबीज करायचे, म्हणून त्यांचं लक्ष आहे. काही टक्केवारी याच प्रशासक कोट्यातून जातच होती, पैसे कुणालाच देणं चुकत नाही. शेवटी प्रत्येकाचा टोल ठरलेला आहे, प्रत्येकाची एक टक्केवारी ठरली, सगळ्यांना सगळं वाटप होतं. लूट जनतेची होते, जनतेच्या खिशावर दरोडा टाकला जातोय. आता तो दराडा म्हणजे ती जी तिजोरी आहे, तो जो दरोडा आहे आपल्या ताब्यामध्ये असला पाहिजे, ती सगळी सूत्र आपल्याकडे असली पाहिजे. म्हणून सगळी राजकीय पक्ष आणि खास करून सत्ताधारी ऍक्शन मोडवर आहेत. विरोधकांना संधीच मिळू द्यायची नाही सत्ता काबीज करायची. म्हणून लाडकी बहीण योजना काहीही करून जिवंत ठेवायचे. म्हणून या त्या विभागाकडून पैसे घेऊन हे लाडक्या बहीण योजनेला आता हे दोन चार महिने पैसे पाठवले जातील. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेत महानगरपालिकेला, जिल्हा परिषदेला, नगर परिषदेला, नगरपंचायतीला, पंचायत समितीला यांना मतदान पाहिजे. मग ते मतदान मिळणार कसं? तर ह्या लाडक्या बहिणींना फसवून, बहीण फसली ती घरातले सगळ्यांना फसवते. आणि एकदा निवडणुका झाल्या लाडकी बहीण योजना सुद्धा बंद होणार, हे लिहून घ्या.
पण सगळा छळायचा कार्यक्रम आहे, सगळा लुटायचा कार्यक्रम आहे. बांधवांनो, आता तरी जागे व्हा. योजना सध्या ऑक्सिजनवर आहे. लाडकी बहीण योजना ही ऑक्सिजनवर आहे. ज्या अर्थमंत्र्याच्या तिजोरीत खडखडाट आहे, पैसे कुठून द्यायचे ज्यांना कळत नाही आणि ज्यांच्या विचारशीलतेमध्ये सुद्धा ही योजना बसत नाही. अजित दादा अर्थमंत्री आहेत राज्याचे, त्यांनाही अपेक्षित नाही ही योजना चालावी म्हणून, पण पर्याय नाही. आपल्या लोकांना सेटल करायचे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. मग पैसे वाटू आता शासनाचे, नंतर गोळू गोळा करू आपल्या हक्काचे, अशीच योजना राबवली जाणार आहे, हे लक्षात ठेवा. मतदान करताना फक्त विचारपूर्वक करा. लोकशाही टिकली पाहिजे, खरी लोक सत्तेत आली पाहिजे आणि फसवणारी जुमलेबाज लोक सत्तेपासून बाहेर राहिली पाहिजे. हे होऊ नये म्हणून ह्यांना लाडकी बहीण योजना जिवंत ठेवायची, बाकी काही नाही. पैसे मिळतायत तोपर्यंत करायच, नंतर बंदच पडेल असं नाकारता येणार नाही, एवढंच माझं मत आहे. कारण सरकारच्या तिजोरीत वाटण्या एवढा पैसा नाही, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. किती फसवणार हो, शेवटी लोक आहे आणि लोकांना जर कोण फसवत असेल, लोक जर फसणार असतील, फसवणारी लोक तयार आहेत, म्हणून हे सगळ्या गोष्टी होत आहेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.